ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार भरत शेठ गोगावले यांनी खासदार संजय राऊत यांना सुनावले खडेबोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे खासदार संजय राऊत नेहमीच या ना त्या वक्तव्याने चर्चेत असतात. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे आमदार तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष आमदार भरत शेठ गोगावले यांनी थेट खासदार संजय राऊत यांना खडेबोल सुनावत त्यांचा थेट समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले भरत शेठ गोगावले.
संजय राऊतला अजून कळलं नाही की मुख्यमंत्री शिंदेंवरतीच तो बोलतो, आम्हाला माहिती आहे. पण मुख्यमंत्री शिंदेंचा एन्काउंटर करायला संजय राऊतला सात जन्म घ्यावे लागतील आणि जनतेने स्वीकारलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या गरिबांचे मसीहा आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा संधी गरिबांचा मसीहा ह्याला जनता देणार आहे ह्या महायुतीमध्ये. आणि म्हणून त्याच्या संजय राऊताच्या जे काय पोटात दुखतं आहे ते त्याला खटकत आहे, ते त्यामुळे त्याला ते बोलावं लागतं आहे. जी वस्तुस्थिती आहे, अक्षय शिंदेनी केलेलं पाप, केलेलं कृत्य हे खरं म्हणजे बाहेरच्या देशात असता तर तिथल्या तिथेच गोळ्या घालून त्याला ठार मारला असता, परंतु आपली न्यायव्यवस्था थोडी वेगळी असल्यामुळे त्याला वेळ लागतो. परंतु त्यांनी जेव्हा जे पोलिसांवरती हत्यार उभारायचा प्रयत्न केला तेव्हा कोणी जरी असलं तरी ते सोडणार नाही. एक तर तुझं कृत्य काय आणि तू करतोयस काय, त्याच्यामुळे संजय राऊतचं डोकं फिरलं आहे, त्याला ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल असं मला वाटतंय.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूनंतर केलेल्या वक्तव्यानंतर शिवसेना आमदार भरत शेठ गोगावले यांनी थेट खासदार संजय राऊत यांना खडेबोल सुनावलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.